उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरला दोघांना लाठ्याकाठ्यांसह हत्यारे बाळगून हल्ला. सातपूर येथील महादेववाडीत दोघा युवकांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने संशयितांनी गैरकायद्याने जमाव जमविला आणि त्यांच्यावर लाठ्याकाठ्यांसह हत्यारे बाळगून हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. आर्यन रवींद्र भवर, राहणार महादेववाडी, सातपूर या युवकाच्या फिर्यादीनुसार शनिवारी दुपारी एकच्या सुमारास आर्यन आणि त्याचा मित्र अनिकेत करवंदे या दोघांशी असलेल्या जुन्या भांडणाची कुरापत काढून संशयित प्रेम, राम, श्याम, आदित्य जाधव उर्फ खंग्या, अभय वानखेडे, अमोल, सर्व राहणार शिवाजी चौक, सातपूर यांनी जमाव केला. यावेळी संशयितांनी दोघांना जीवे ठार मारण्याच्याच उद्देशाने एकत्र येत त्यांना शिवीगाळ केली आणि हातात लाठ्याकाठ्या, कोयता, चाकू, लाकडी दंडे, दगडे घेऊन त्यांच्यावर धावून गेले. या मारहाणीत दोघांना बेदम मारहाण करीत गंभीर जखमी केल्यानंतर ते फरार झालेत. घटनास्थळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले होते. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात संशयितावर दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.